हो. आमच्या इथं क्रिकेट चालू झालेलं आहे. आज दुसरा दिवस आहे आणि त्या साईडला मैदान चालू असताना सुद्धा इथं क्रिकेट चालू आहे. किती आवड आहे बघा ह्या मुलांच्यात. हे बघा, मधीच बॉल टाकतात, मधीच काट्या फिरवतात, पुन्हा बॉलिंग टाकतात. हे बघा, बॅट्समन दिसतोय काय? हां, दिसतोय दिसतोय. स्टंप बघा मधला किती महागातला आहे तो. हे बघा, ह्या सेन्सरवाला स्टंप आहे तो, असा दिसत नाही आहे बघा, पण तो वरती पण आहे, पण तो दिसत नाही, सेन्सर आहे त्याला. हा. हे बघा, पूर्ण असा मैदान आहे आमचं. स्टंप डिजिटल आहे म्हणतात ते, सांगतायत, त्यांना लाज पण वाटत नाही डिजिटल सांगायला.
हे दोन धावा, दोन धावा.
हा, हे बघा, अय, बॅटिंग जबरदस्त करत आहे. ह्या वर्षी ओपनिंगला त्यालाच उतरवायचं म्हणून तर बॅटिंगची प्रॅक्टिस करतोय. हे खेळा ना, हे खेळा. हे बघा बॅटिंग सम्यक जाधव. मानव बॉलिंग करताना बॉल कायसा समजलेलाच नाही आहे.
गवताला लागलं.
बॉल काय समजला नाही आहे.
काय नाही लागलं शंतनू, मी माझ्या दोन डोळ्याने बघितले, कट लागली.
हा केरेकरचे एक नंबर चिडकू आहे. तो खेळत तर नाही पण चिडत सारखा राहतो. आता लपतो आतमध्ये,
चौका चल.
शंतनूच्या मागे लपत आहे. हे बघा, आमचे हिंदकेसरी मालक आलेले आहेत, राजेश जाधव. उडान मारताय आणि त्यांचा बैल पिस्तूल.
नाही नाही आहे शंतनू दादा, जास्त चिडू नको.
व राजेश जाधव स्टेडियम मधनं बैल हा साईडला करावे. तुम्ही काय करताय?
डर रे.
खेळण्यासाठी अडथळा येत आहे.
आज
बैलगाडा शर्यत घाटावर आहे. राजेश जाधव, इथं बैलगाडा शर्यत नाही आहे.
बरोबर आहे.
तुम्ही साईडला घ्यावा, जोडी साईडला घ्यावा. हो, मैदान आमचं तिकडं. हो हो हो.
मला सर्वांना आनंद आहे.
आम्हाला सर्वांना आनंद आहे. बैलगाडा, कबड्डी.
कबड्डी, क्रिकेट.
क्रिकेट.
ओय, ऐ!
क्रिकेट पण सांगा.
क्रिकेट, बैलगाडी आणि जाकी, उत्कृष्ट असे जाकी आहेत ते राजेश जाधव.
हा, सगळा सांगा. हा.
हे बघा, आम्ही ह्या साईडला पिच केलेलं आहे, ते सध्या ओले आहे, म्हणजे पूर्ण गार आहे. सावली असते ना इथं, ह्या साईडला अशी सावली असते, त्याच्यामुळे ते पूर्ण असं सुकलंय नाही.
आताच बनवलेला आहे.
असं 2 दिवस झालेत पिच बनवलेलं आहे.
ऐकलं काय? इकडं मैदान चालू असताना सुद्धा इकडे खेळताय. हा.
एवढी आवड आहे त्यांना. हे बघा,
हे मैदान यांनी खणली, त्यांना काय जमलं नाही हे करायला.
हा.
आता आता आम्ही केलेलं आहे, नाही काय?
अख्खा दिवसभर खतत होते. सारखी करायची ती माहिती नाही, पण आवड एवढी आहे क्रिकेटची की सकाळपासूनच दुपारपर्यंत खतत होते. त्यांना आवं काढायचं कसं ते माहिती नव्हते.
अहो, म्हणजे लावलेला असतो का त्याचा आहो.
हा, ते त्यांना माहिती नाही, पण खतण्यासाठी एक खंती इकडे, एक खंती तिकडे आणि मधली साईड तशीच असे खतताना.
<laughs> आपण एवढं करून पण नाही काय आपलं तर.
हे बघा, शेण कालवत आहेत.
हं? विचार त्याच्या पप्पाच किती वेळ त्याला नाही
कष्ट बघा त्यांचे, कष्टासाठी दाद दिली पाहिजे. हा, सारवण्यासाठी शेण कालवत आहे.
कोण?
ओपनर बॅट्समन या वर्षीचा.
होय काय? काय शपथ, माझा पण झाला वन डाऊनला.
हा, तो लेफ्टी आहे.
होय, लेफ्ट इन राईटच पाठवायचा कॉम्बिनेशन.
हा, पूर्ण हे चुरून टाक गट्ट्या त्यातल्या.
पुरा लावा सगळं हे. तिथं पण आहे.
काय 2 तास झालेत, 2 तास झाले तिथंच आहेत. गाय काय हलत नाही आणि मालक पण हलत नाहीत, रशी धरूनच आहेत.
हे बघा, शॉट मारलेला जबरदस्त. हे खाली बघून जरा अडचणीत. बॅट अशी झाली, बॉलर कोण टाकतोय? मग बॉलर साधा सुद्धा बॉलर नाही, संगमेश्वर पट्ट्यातला बॉलर आहे तो. अरे यार मानव काय, चिपळूण पट्ट्यातला फिल्डर, त्याला काहीसा बॉल दिसत नाही आहे. पण आता नवीन पिढीतला ढोलकपट्टू होणारा ढोलकपट्टू आहे तो. आणि बॉल स्टंपच्या मधून गेलेला आउट आहे. स्टेडियममधनं गुरं आणतात काय करणार, खेळ काहीसा कारणास रुकत आहे, थांबलेला आहे.
हे आउट
आणि पुन्हा सम्यक जाधव असा फटका मारलेला आहे.
आउट झाला.
लास्ट गेन शब्द पण नवीन नवीन असे मारा करतायत.
बॉलिंग मी
बॉलर सांगा ती
चौका मारला. मी काय बोलतोय?
पूर्ण असा चांगला असा फटका. डिक्लर आहे, डिक्लर आहे. सर्व चिडकी टीम आहे. किपर इथं राहतो काय पुढं ना. हाय, चांगला असा फटका, डिक्लर, डिक्लर स्वरूपात 2 धावा. हे स्कोर किती आला? 3 बॉल 4. जबरदस्त. 4 बॉल 5. धाव संख्या. हा, चिडण्यात काय यांचा नंबर काय का नाही, कोण कुणाला कमी नाही, एवढे चिडके आहेत.
बॅटिंगला जो आलाय तो स्टंपच्या आणि बॅटिंगच्या दिसतच नाही आहे आणि फटका मारलेला, फटका जबरदस्त आहे आणि आउट. त्याचा लक्षात नव्हता त्याचा. सुंदरसा फटका.
किती करायचे आहे? आउट.